आपल्या केस संदर्भात म्हणजेच Recruitment Rules versus State of Maharashtra DVET he ji case चालू आहे आणि ANM GNM case चालू आहे, त्याच्याबद्दल एक छोटीशी अपडेट घेऊन आलेलो आहे. आता ही अपडेट छोटीशी जरी असेल तरी ही खूप मॅटर करते, खूप खूप इम्पॉर्टंट अपडेट आहे ही. ती म्हणजे इथे आपण आता सध्या कॉजलिस्ट बघू शकतो आहे. मंडेपासून मला इथे या कॉजलिस्ट दिसत आहेत आणि या कॉजलिस्टमध्ये जस्टिस रवींद्र घुगे आणि जस्टिस हे होते खोब्रागडे, तर त्यांचं नाव दिसत नाही आहे आणि ऑनरेबल जस्टिस मंगेश पाटील आणि ऑनरेबल जस्टिस श्री शैलेश ब्राह्मे हे आपल्याला कोर्टरूम नंबर 1मध्ये दिसत आहेत. याचाच अर्थ की आता हे आपण ऑफिशियली अनाऊन्स करण्यासाठी प्रोसीड करू शकतो की जजेसची ट्रान्सफर झालेली आहे आणि कोर्टरूम नंबर 1मध्ये आता जस्टिस श्री मंगेश पाटील सर बसतील आणि जस्टिस श्री शैलेश ब्राह्मे सर बसतील. आता हे आपण बरेचशा विद्यार्थ्यांना आधीपासून सांगत होतो की आपल्या हिअरिंग का लागत नाही आहेत. बरेचसे विद्यार्थी सारखं मॅसेज आणि कॉल करायचे की हिअरिंग का लागत नाही आहे, का लागत नाही आहे. तर त्याचं ऑफिशियल रिझन हेच होतं. आपण प्रत्येकाला सांगत होतो की काहीतरी ऑफिशियल प्रोसिजर रिझन आहे, ते आम्हाला अनाऊन्स पण करता येत नाही आहे आणि आम्ही तुम्हाला सांगूही शकत नाही आहे. आता ऑलरेडी आपल्याला थोडीशी अपडेट लागली होती हाती की बाबा जजेसची ट्रान्सफर होणार आहे, इंटरनल ट्रान्सफर होणार आहे. तर इथं सध्या बॉम्बे हायकोर्टमध्ये जस्टिस रवींद्र घुगे ते शिफ्ट झालेले आहेत, त्यांची ट्रान्सफर झालेली आहे आणि जे सिनियर मोस्ट जज आहेत इथे औरंगाबाद खंडपीठाचे, ते आता तिथे चीफ जस्टिस म्हणून कोर्टरूम नंबर 1मध्ये विराजमान होतील. आता हे आपण कुठल्या आधारे म्हणतो आहे, तर ती आपण आता ही जी डेली मेन कॉज लिस्ट आहे जी आपण डाउनलोड केलेली आहे ऑलरेडी, तर ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता. ठीक आहे, High Court of Bombay Bench at Aurangabad 7 October मंडेपासून. तर मंडेपासून ऑनरेबल कोर्टरूम नंबर 1, ठीक आहे, इथे कोर्टरूम नंबर 1 तुम्ही पाहू शकता. कोर्टरूम नंबर 1मध्ये ऑनरेबल श्री जस्टिस मंगेश पाटील आणि ऑनरेबल श्री जस्टिस शैलेश ब्राह्मे हेच बसतील आणि हेच प्रिसाईड होतील. आणि आता ज्या काही केसेस आहेत, मग ANM GNM case असू दे, आपले Recruitment Rules versus DVET State of Maharashtra case असू दे, तीसुद्धा आता त्यांच्याच समोर ऐकली जाईल. आणि पाहूया ही याची फेट काय होते ते. आणि जस्टिस मंगेश पाटील आणि जस्टिस शैलेश ब्राह्मे हा तोच बेंच आहे ज्यांनी CITS versus non CITS हा ह्या केसचा न्यायनिवाडा दिला होता आणि अल्टिमेट जो निकाल आला होता तो रिक्रुटमेंट रूल्सच्याच बाजूने आला होता. हे मी तुम्हाला डबल एकदा डबल अंडरलाईन, अधोरेखित, बोल्ड, इटॅलिक, वॉटेवर या ह्याच्यामध्ये करून सांगतो, कारण ते रिक्रुटमेंट रूललाच प्राधान्य देऊन CITS कॅन्डिडेटला प्राधान्य देण्यात यावं ही जी त्यांचं म्हणणं होतं, त्यांनी हे केलं होतं, ड्रॉप केलं होतं आणि त्यांची केस जी होती नॉन CITS कॅन्डिडेटची ती त्यांनी जिंकली होती. तर डिप्लोमावाल्यांनी या ज्या कुठल्या ॲप्लिकेशन प्रोसेसमध्ये मग पार्टिसिपेट होऊन प्रोसीड केले होतं आणि नॉन CITS कॅन्डिडेट्सनी ही केस जिंकली होती. आणि दुसरी गोष्ट, रिक्रुटमेंट रूल्सच्या बाजूने हा निर्णय आला होता. त्यामुळे तुम्ही एक अंदाज लावू शकता की जस्टिस ऑब्वियसली पूर्ण विचारांती विचारपूर्वक हा निर्णय देतील केस संदर्भात. आणि आणखीन एक गोष्ट सांगायची म्हणजे असं कधी होत नसतं की बाबा शासन शासन कुठं हारतं का किंवा शासनाच्या विरुद्ध कधी निकाल जातो का, असं काही नाही आहे. शासनाच्या विरोधात सुद्धा निकाल जात असतो. जर समजा शासनच त्यांचे नियम पाळत नसेल तर ऑब्व्हियसली जे आहे ते तर कोर्ट सांगणारच आहे. आणि ANM GNM केसमध्ये एक बिगेस्ट फरक हा आहे, सांगायचंच म्हटलं तर ANM GNM केसमध्ये ज्या काही जिल्हा परिषद आहेत, म्हणजे ज्या काही गव्हर्नमेंट इन्स्टिट्यूशन्स आहेत, शासन आहे, शासन हे नियमांच्या बाजूने भक्कमपणे उभे आहे. शासन म्हणते की रिक्रुटमेंट रूल्समध्ये 1967च्या ANMवाल्यांना संधी द्यावी असं क्लिअर कटली लिहिलं गेलेलं आहे. आणि उच्च शिक्षित अर्हताधारक जे आहेत, जसे की GNM आणि BSc धारक, यांना तिथे कसं आहे, तिथे काही तसे प्राधान्य द्यावं किंवा त्यांना कन्सिडर करण्यात यावं असं काही लिहिलं गेलं नाही आहे. त्यामुळे ANM ज्यांचा कोर्स झाला आहे त्यांच्याच हक्काची ती पोस्ट आहे या पद्धतीमध्ये त्यामध्ये लिहिलं गेलं आहे. आणि शासनाची पण बाजू तीच आहे. पण आपल्या केसमध्ये कसं आहे, आपल्या recruitment rule versus state of Maharashtra आणि DVT या अशी आपली केस चालू आहे. म्हणजे इथं शासन स्वतःच्याच नियमांच्या विरोधात उभं आहे की बाबा नाही नाही डिग्रीवाले पण चालतात, ह्याला उच्च शिक्षित अर्हताधारक पण चालत आहेत. ते त्याचा बेस काय, त्याच्या कशाच्या बेसिसवर म्हणतायत हे आता कोर्ट ठरवेल की त्या तुम्ही का म्हणताय असं. तुम्ही तुमचेच जर नियम इतके क्लिअर कट लिखित असतील की डिप्लोमावाल्यांनाच तिथे ती पोस्ट डिझर्व करतात आणि डिप्लोमावाल्यांनाच ती पोस्ट डेडिकेटेडली असाइन केली गेलेली आहे, तर तुम्ही उच्च शिक्षित धारकांना आपल्याच मनमर्जीने कसं काय अलाव करू शकता. तर ह्या केसचा निकाल आता बघूया कोर्ट काय करतं डिसाईड. तर ही एक महत्त्वाची अपडेट तुम्हाला द्यायची होती. ANM GNM केस मला वाटतं त्याच्यामध्ये पण फर्स्ट हिअरिंग झाली होती. फर्स्ट हिअरिंग झाल्यानंतर पण मग जस्टिस रवींद्र घुगेंनी हा हे केला होता, सांगितलं होतं की हे असं हिअरिंग आता चालू होणार आहे आणि ॲडमिशन झालं होतं आणि कदाचित प्री ॲडमिशन स्टेजलाच असेल ती केस, पण ह्याच्यानंतरच्या हिअरिंगसुद्धा त्या मंगेश पाटील, जस्टिस मंगेश पाटील यांच्या कोर्टरूम नंबर 1मध्येच कदाचित जाण्याची शक्यता आहे, अशी मी तुम्हाला अपडेट देतो. आणि दुसरी एक गोष्ट तुम्हाला सांगायची म्हटलं तर आपली जी स्टेज आहे DVT versus आपली जे काही रिक्रुटमेंट रूल्सची जी केस आहे ती पण सध्या प्री ॲडमिशन स्टेजलाच आहे. आणि जस्टिस रवींद्र घुगे आणि जस्टिस खोब्रागडे हे असं होणारच होतं ऑब्व्हियसली. जे हिअरिंग लागत नव्हते त्याचं मुख्य कारण हेच होतं की कुठलाही जज असा नाही असणार की अर्धवट फाईल ओपन झालेली आहे, प्री ॲडमिशन स्टेजला नंतर ॲडमिट पण झालं आहे प्रकरण, हिअरिंग पण व्हायलेत आणि अर्धवट हिअरिंग चालू असताना मग ट्रान्सफर झाली. प्रकरण महत्त्वाचं आहे ना, तर ते फ्रेशच एक नवीन जे जज येतील त्यांच्यासमोर प्रेझेंट करणं गरजेचं होतं. तर त्याच पद्धतीने होतं आहे हे. आणि मला वाटतं रिस्पॉन्डंट आणि इंटरव्हिनर जे आहेत त्यांनी वारंवार याच्या संदर्भात सारखं मेन्शनिंग करून करून काहीतरी सध्या तारीख 18 ऑक्टोबर 14 ऑक्टोबर घेतलेली आहे.
तर त्या तारखेला 14 ऑक्टोबरचा जर तसंच काही स्टेटस दिसत नाही आहे. इथे आपण जर पाहू शकता की आपली ही जी केस आहे तर Rameshwar Hadbe versus state of Maharashtra आणि हे जे आपली केस आहे तर त्याच्यामध्ये पण तारीख सध्या जी दिसते ती 8 ऑक्टोबरच दिसते. ठीक आहे, 14 ऑक्टोबर आहे का नाही ही अजून काही डेट फिक्स नाही आहे, त्यामुळे आपण पाहूया हे काय हा स्टेटस अपडेट होतो आहे का आणि आपण वेळ करतो. आता इथे लास्ट कोरम म्हणून जे येते ना, लास्ट कोरमला जस्टिस रवींद्र घुगे आणि ऑनरेबल श्री जस्टिस YG Khobragade यांचंच नाव दिसतंय. आता हेही अपडेट होऊन जाईल, पण आपण आता म्हणजे काय हरकत नाही, ही गोष्ट सगळ्यांना जवळपास कॉज लिस्टवरनं समजेल, कारण पूर्ण कॉज लिस्टमध्ये तर आता जस्टिस रवींद्र घुगेंचं नाव इथे आपल्याला नाही आहे दिसत आणि ते मेन हायकोर्ट बॉम्बे हायकोर्टच्या वेबसाईटवरच आपल्याला दिसतंय. तर पाहूया पुढे काय होतं आहे. ठीक आहे.